त्र्यंबक रोडवरील एबीबी सर्कल लगतच असलेल्या विकास कॉलनी, राधानगरी आणि आणि सत्या कॉलनी या रहिवासी परिसरामध्ये महापालिका अधिकाऱ्यांनी नियम धाब्यावर बसवत एकशे छत्तीस फ्लॅट्सच्या एका बांधकाम प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. कॉलनीची वस्ती काम कमी परिघामध्ये असल्यानं या प्रकल्पाच्या समोर परिसरात रहदारी वाढवून ध्वनी आणि वायू प्रदूषण वाढण्याची शक्यता आहे. रहिवाशांचे आरोग्य धोक्यात येणार असल्याचा आरोप या ठिकाणी करत प्रकल्प थांबवण्याची मागणी रहिवाशांनी केली आहे. दुसरीकडे संबंधित बांधकाम व्यावसायिकाने रहिवाशांच्या या आरोपांचं खंडन करत प्रकल्प नियम नियमाधीन असल्याचं स्पष्ट केलं आहे. कॉलनीतील रहिवाशी advocate Shridhar Vyavahare, advocate Babasaheb Nanavare, doctor Subhash Saikhedkar, Charushila Khairnar, Ashok Sonawane, Vasant Thakare, Kashmiraj Choksi या रहिवाशांनी पत्रकार परिषद घेत प्रकल्प बेकायदेशीर असल्याचा आरोप केला आहे.
माझं नाव पंकज परशुरामपुरिया. इथं आम्ही श्री बालाजी डेव्हलपरनी ही जागा अडीच वर्षापूर्वी घेतली Nashik रोडचे करण काबराकडनं. खरेदी केल्यानंतर तेव्हा तो जागा ऑलरेडी एन ए होती विनशेती आणि कॉर्पोरेशनकडनं टेंटेटिव्ह लेआउट मंजूर होता. त्याच्या आधाराने आपण बिल्डिंग प्लान टाकला. बिल्डिंग प्लान टाकल्यानंतर कॉर्पोरेशनला आपण चार पाच चार ते पाच कोटी रुपये भरले साधारणतः. त्याच्यानंतर आपल्याला बिल्डिंग प्लान अप्रूव्ह झाला. त्या बिल्डिंग प्लानमध्ये आपण तेव्हा तीन मीटर नगरपालिकेने आम्हाला आमच्या बाजूने सोडायला लावली आणि नऊ मीटरच्या आधाराने आणि नऊ आणि बारा हे जे उत्तर दक्षिण रस्ता आहे तो नऊ मीटर आणि पूर्व पश्चिम रस्ता बारा मीटर असं नगरपालिकेने आम्हाला मंजुरी दिली. ते मंजुरीच्या आधाराने आम्ही बिल्डिंग चालू केली, बिल्डिंगचं काम वरती नेला. त्याच्यानंतर काही फ्लॅट विकले, लोकांचे लोन झाले, लोकांनी तिथं फ्लॅटचा हप्ता चालू झाला आणि ज्या लोकांना आम्ही घर दिला त्यांनी पण सगळं आम्ही रेरामध्ये सगळं प्र कंप्लायन्सेस कंप्लीट केले. त्याच्यानंतर ते जे बँकेने जे जे बँकेने लोन दिले त्या बँकेने सगळं कंप्लायन्सेस कंप्लीट केले. त्याच्यानंतर आम्हाला साधारणतः सात आठ महिन्यापूर्वी एक असं नो पत्र आलं की तुमचं काम चुकीचं आहे, तुम्ही बारा मीटर सोडायला पाहिजे, बारा मीटरचा रस्ता सोडायला पाहिजे. तेव्हा पण आम्हाला हे माहीत नव्हतं की नऊ बाराचा काय विषय आहे. पण जेव्हा मी डिटेलमध्ये बॅक वर्किंग केली तेव्हा आम्हाला समजून आला ही आहे ना चार पट्टी होती, सातशे त्रेपन्न, एक दोन तीन चार. त्याच्यातले जे तीन नंबरचे हिस्सा जे आमची बिल्डिंग चालू आहे त्याचे जे मूळ मालकांनी तीन मीटर रस्ता ऑलरेडी नाईन्टीन सेवन्टी फायमध्ये सोडलेला आहे, सामायिक रस्ता तीन मीटर. आणि आता आम्ही जेव्हा नगरपालिकेकडनं सँक्शन केला तेव्हा तीन मीटर सोडला, तर आमच्या बाजूने ऑलरेडी सहा मीटर सोडून झालेलं आहे. जे जे बारा मीटरचा रस्ता पाहिजे असेल तर समोरच्या बाजूलाच त्यांनी ना मुळात तर साडेचारच सोडला, तर त्यांच्या लेआउटमध्ये पण दिसतो साडेचार सोडलेला, त्यांनी दाखवलं आहे सहा, पण त्यांनी साडेचारच सोडलेलं आहे. आणि हां त्यांचं आणि प्लस त्यांचं दीड मीटरचं अतिक्रमण आहे, तर त्यांना बारा पाहिजे असेल तर तीन मीटर त्यांनी त्यांच्या बाजूनेच कमी करावं लागेल. दुसरा विषय होता त्यांचा सिलिंगचा, तर सिलिंगचा पण सर हा सिलिंग कायदा अबॉलिश झाल्यानंतर ते एन ए झालेली जागा, त्यामुळे तिथं तो यू एल सीचा प्लॉट किंवा एक्सेस रिटेन्शनचा काही विषय नाही आहे. नंतर सर काय झालं, त्यांनी ना आम्ही हायकोर्टात पण गेलो होतो, त्यांनी जे आम्हाला वर्क स्टॉपची नोटीस दिली होती नगरपालिकेने, त्याला कॉर्पोरेशन हायकोर्टाने स्क्वॅश केली. हायकोर्टाने आमची सगळी बाजू मांडली, सगळं पेपर्स बघितला, आमची आमच्या बाजूने त्यांनी निर्णय दिला की हा तुम्ही काम चालू करू शकता. त्याच्यानंतर परत सिव्हिल कोर्टात गेले समोरचे जे आमचे जे ऑपोनंट्स आहे, तर सिव्हिल कोर्टाने पण आता कुठल्या तारखेला ह्या पाच दहा तारखेला निकाल आमच्या बाजूने दिला. त्याच्यात पण क्लिअर लिहिलेलं आहे की आमचं काम व्यवस्थित चालू आहे, आम्ही नियमाच्या कुठेही पलीकडे काही चुकीचं काम करत नाही. आणि सर एक मला सांगा की एवढं जेव्हा घर बांधतो, एवढं लोन होतो, तेव्हा चुकीचं काम कुठला डेव्हलपर एवढे पैसे टाकून का करणार? आपली काय माझी मूळ मी काय मूळ मालक नाही, मी तर मार्केट रेटने प्र प्लॉट घेतलेला आहे, त्याच्यात मला बाजारभावाने प्लॉट घेऊन आणि हे सगळं काम करताना एवढे पैसे गुंतवणूक करणार, तर मी चुकीचं काम का करणार सर? आणि आम्हाला नगरपालिकेने सँक्शन दिला, कलेक्टरने एन ए केला, त्याच्यानंतरच आम्ही काम चालू केलं साहेब.
नियमाच्या बाहेर आहे.
नाही सर, जे नियमात आहे तेच आहे. जे कॉलम आहे आणि जे बाल्कनी प्रोजेक्शन आहे ते नियमाच्या बाहेर कुठंच नाही आहे. जे प्लानमध्ये सँक्शन आहे त्याच्या व्यतिरिक्त एक इंच एक सेंटीमीटर मी बाहेर नाही काढलेला आहे सर. सर आम्ही जे तीन मीटर नाही, आम्हाला जे नगरपालिकेनं जे लिमिट दिलेले आहे त्याच्या बाहेर आम्ही नाही आहे. आणि आम्ही जे तीन मीटर जे जुनं सोडलेलं आहे तो आम्हाला पण माहीत नव्हता. नाईन्टीन सेवन्टी फायमधले जे सोडलेले आहे त्याचे रेकॉर्ड्स सिटी सर्वेमध्ये, आणि तीन मीटर जे आम्ही आत्ता सोडलं आहे त्याच्या कॉर्पोरेशनमध्ये सँक्शन आहे, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला अजून जागा सोडण्याची काही गरज नव्हती सर. आणि आम्हाला ॲक्च्युली ते नऊ बाराचा माहिती पण नव्हता विषय आधीपर्यंत. तर आम्हाला जे नियमात आला सँक्शन, आम्ही त्याच्यामुळे काम केलं सर. नाही, हायकोर्टाने आमच्या बाजूने दिलं आहे सर. हायकोर्टाने आम्हाला हे बघा ना सर, हायकोर्टाचा निर्णय आहे, त्यांनी हायकोर्टाने पूर्ण स्क्वॅश केला आहे हा, आणि हायकोर्टाने आमच्या बाजूला दिलेला आहे. You can read this also. आणि ऑनलाईन आहे.
सिव्हिल कोर्टाचा पण हाच विषय,
आणि सिव्हिल कोर्टाने पण तसंच केलं सर,
त्यांचा दावा रिजेक्ट झालेला आहे,
दावा रिजेक्ट झाला आणि त्यांना ते कॉस्ट पण बेअर करायला लावली आहे दाव्याची.
त्यांना दंड दिलेला आहे, तो त्यांच्याकडून वसूल करतात.
नाही, परंतु हायकोर्टाने असं सांगितलं होतं तुमच्यामध्ये समझोता करून घ्या इकडे.
नाही नाही, असं नाही, असं नाही.
नाही समजत तसं नाही सर. सर हा कोर्ट निर्णय आपण वाचू शकता सर, वाटलं तर मी कोर्टची कॉपी देतो आपल्याला, ऑनलाईन पण आपण बघू शकता सर. Online
नाही, पण तुमचं सगळं कायदेशीर असेल तर मग हे स्थानिक रहिवाशांचा विरोध काय मग?
sir I also don't know sir. आमचा आमच्याकडनं आम्ही तर एकच सांगतो, आम्हाला कोणा आम्हाला कोणाला त्रास द्यायचा नाही आहे, पण आम्हाला समजून येत नाही काय विरोध आहे, कशासाठी विरोध करताय सर. आता सर तो रस्ता समोरची एंट्री बारीक आहे, तर त्याच्यात आम्ही काय करू शकतो? आता शिरी मेडोज आहे, एवढा मोठा प्रोजेक्ट आहे शिरी मेडोज गंगापूर रोडला, तिथं कमीत कमी आठ आठशे नऊ नऊशे फ्लॅटचे हज किती प्रोजेक्ट चालू आहे, त्याची एंट्री बारीक आहे, तर त्याच्यात आपण काय करू शकतो ॲज अ डेव्हलपर?
या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये मूळ सर्वे क्रमांक सातशे त्रेपन्नचे चार हिस्से झालेले असून यापैकी तीन हिस्स्यांवर तळेगाव दाभाडे योजनेअंतर्गत कमी क्षेत्राच्या प्लॉटवर बंगलो आणि रो हाऊसेसचे बांधकाम झाले असून यापैकी एका हिश्श्यावर बऱ्याच वर्षांपासून न्यायालयाचा वाद चालू असल्यानं ती जागा मोकळी होती. या हिश्श्यावर वाद चालू होता, तो मिटल्यानंतर त्या ठिकाणी कमी क्षेत्राच्या प्लॉटला मंजुरी देण्याऐवजी महापालिकेच्या नगररचना विभागानं मोठ्या प्लॉटला मंजुरी दिली आहे. या ठिकाणी एकशे पाच फ्लॅटचा बांधकाम प्रकल्प उभारला जाणार असून तो नियमबाह्य असल्याच्या पद्धतीने मंजुरी देण्यात आली. या ठिकाणी कॉलनीतील परीघ कमी केला असल्यानं या ठिकाणी अधिकच कुटुंब राहण्यास आल्यास रहदारी वाढून कॉलनीतील शांतता भंग होण्याची शक्यता असून या प्रकरणी जेव्हा रहिवाशांनी आवाज उठवला तेव्हा मनपाच्या नगररचना विभागातील कार्यकारी अभियंत्यांनी बांधकाम व्यावसायिकाला नोटीस बजावून बांधकाम स्थगित करायला सांगितलं. तक्रारकर्त्या रहिवाशांनी यावेळेस सांगितलं की मनपाने बजावलेल्या नोटीसविरुद्ध बांधकाम व्यावसायिकाने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि रहिवाशांना सहभागी करून घेत मनपाला सहभागी करून घेतलं. त्यावर उच्च न्यायालयानं मनपाची नोटीस रद्द ठरवली आणि मूळ तक्रारदार आणि बिल्डर यांची बांधकाम परवानगीबाबत सुनावणी घेण्याचं मनपाला आदेश दिले. मात्र या ठिकाणी चार महिने उलटून देखील मनपानं सुनावणी केली नसून संबंधित काम बांधकाम व्यावसायिक बेकायदेशीरपणे बांधकाम करीत असल्याचा आरोप या ठिकाणी रहिवाशांनी केला आहे.
सर्वांना नमस्कार. त्र्यंबक रोडवरील महात्मा नगरच्या समोर असलेली विकास कॉलनी, या विकास कॉलनीतील आम्ही सर्वजण रहिवासी आहोत. या विकास कॉलनीला पन्नास वर्षापूर्वीची हिस्ट्री आहे. इथे अनेक उच्चभ्रू डॉक्टर्स, वकील, आर्किटेक्ट, इंजिनियर्स, उद्योजक, इंडस्ट्रियलिस्ट, प्राध्यापक, ज्येष्ठ नागरिक असे सर्वत्र इथे अनेक वर्षांपासून वास्तव्य करून राहत असतात. त्यांचे प्रत्येकाचे आपापले बंगले आहेत, रो हाऊसेस आहेत आणि फ्लॅट्स धारक आहेत. तर या ठिकाणी मंजुरी झाल्यानुसार बारा मीटरचा रोड ह्या कॉलनीसाठी अलॉट झालेला आहे. तर तरी पण बारा मीटरचा रस्ता न असता इथे नऊ मीटरच्या रोडवरती दाखवून येथे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. आणि तसंच या बिल्डिंगला, एवढ्या उंच बिल्डिंगला इथे परमिशनची ॲक्च्युली द्यायची गरज नव्हती, तरी पण नियमाच्या बाहेर जाऊन आणि Nashik महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत श्री अग्रवालजी यांनी याला चुकीच्या पद्धतीने याला अप्रुव्हल दिलेलं आहे की जेणेकरून बिल्डरला जास्त फायदा व्हावा आणि आमच्या स्थानिक रहिवाशांचं नुकसान व्हावं. याच्याकरता आम्ही आज येथे सगळे जमलेलो आहोत. आम्ही याच्यासाठी कोर्टाचे द्वार पण ठोठावले आहेत, त्याच्यावर पुढची कारवाई, लिगल कारवाई करणार आहोत. पण आजची जी आम्ही बेसिकली आम्ही जे बोलवलेलं आहे ते जे Nashik महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, म्हणजे संजय अग्रवाल जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, त्यांनी याला चुकीच्या पद्धतीने अप्रुव्हल दिलेला आहे. त्या ठिकाणी काही भ्रष्ट मार्गाचा अवलंबही केलेला आहे. त्यामुळे त्या संबंधित अधिकारी आणि जे जबाबदार अधिकारी ज्यांनी चुकीच्या पद्धतीने इम्प्लिमेंटेशन चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे की जेणेकरून सर्व रहिवाशांना त्रास निर्माण झालेला आहे. आणि सर्वात मोठ्या गोष्ट अशी की बारा मीटरचा रोड असताना सुद्धा कसं काय याला परवानगी दिलेली आहे, हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. याकरता आमच्या सगळ्या स्थानिक रहिवाशांची सगळ्यांची एक मागणी, आम्हाला बारा मीटरचा रोड मिळालाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, जे महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी आहेत जे चुकीच्या पद्धतीने याचं अंमलबजावणी करतायत आणि हायकोर्टाचा आदेश असताना की तुम्ही स्थानिक रहिवाशांशी चर्चा करून हा प्रश्न मिटवावा, याच्या सहा महिन्यापासून आम्ही त्याला फॉलोअप करतो आहोत, पण अद्यापही त्यांच्याकडनं कोणताच रिस्पॉन्स नाही. आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, सगळ्यांना सांगितलेलं होतं, तरी पण आम्हाला कोणतंही उत्तर मिळालं नाही. म्हणून त्यासाठीच आज आम्हाला प्रेस कॉन्फरन्स घेऊन आम्हाला हे सर्व मेसेज लोकांपर्यंत द्यायचा होता, कारण की इथे येणारे जे नवीन ग्राहक आहेत ते ग्राहक सुद्धा या ठिकाणी फसले जाण्याची शक्यता आहे. आम्हाला जो त्रास होणार आहे तो तर वेगळाच, जो ट्रॅफिक जाममुळे आणि व्हेकलच्या पार्किंगमुळे, पण नवीन येणाऱ्या ग्राहकांना सुद्धा पार्किंगचा खूप मोठा इश्यू इथे निर्माण होणार आहे. आणि भविष्यात एंट्रीचा साडेसात मीटरचा रोड आणि मध्ये बारा मीटरचा रोड, या सगळ्या जवळजवळ चारशे पाचशे गाड्या इथं राहतील कसा, काय होणार आहे? बाजूला जिल्हा परिषदेचं मोठं ऑफिस होतं आहे, त्या ठिकाणचा पार्किंगचा इश्यू, म्हणजे तिकडचे लोक इकडे परत पार्किंगसाठी घुसतील, अशा सगळ्या अनंत समस्या या ठिकाणी निर्माण होणार आहेत. त्याच्याकरता आम्ही एकच मागणी करतोय, कायदेशीररित्या जे योग्य असेल ते त्यांनी जरूर करावं. आम्हाला त्यांच्या व्यवसायाच्या बाबतीत काही म्हणायचं नाही, पण चुकीच्या पद्धतीने जर अवलंब करणार असाल तर त्या संबंधित अधिकाऱ्यांवरती योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. त्यांना त्यांची जागा ही कमिशनर साहेबांनी दाखवली पाहिजे. त्याच्याकरता आम्ही chief minister, deputy chief minister, divisional commissioner, collector office आणि मंत्रालयामध्ये सुद्धा आम्ही याच्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे आणि पुढेही करू. लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करावी आणि आम्हाला सगळ्या रहिवाशांना आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा, हीच आमची मागणी राहील. आणि बारा मीटर रोड हा आम्हाला झालाच पाहिजे, ही आमची प्रकर्षाने मागणी आहे.
जर समजा महापालिकेने काही कारवाई नाही केली तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
आम्ही कायदेशीर मार्ग तर अवलंबतो आहोत. आम्ही लोकशाहीच्या दृष्टिकोनातून आणि कायदेशीर मार्ग कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही तो मार्ग हे सोडणार नाही, परंतु संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई जर झाली नाही तर त्याच्यासाठी आम्ही योग्य त्या पुढच्या स्टेप्स सुद्धा घेऊ. त्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते आम्ही सगळं करू.
विकास कॉलनीमध्ये हे जे काही राधानगरी आणि सत्या कॉलनीमध्ये हा जो काही समस्या उद्भवलेला आहे, हे बेकायदेशीर जे बांधकाम या ठिकाणी सुरू आहे, हे जानकी बिल्डर्स परशुराम पुरिया यांचा इथं प्रकल्प आहे आणि इंद्रजित चव्हाण म्हणून हे बिल्डर आहे, यांचे इथं एकशे पंचवीस एकशे दहा फ्लॅट आहेत आणि त्याचबरोबर तिथं विशाल कलर म्हणून आहे त्यांचं महालक्ष्मी बिल्डर यांचे छत्तीस फ्लॅट आहे. म्हणजे टोटल एकशे छत्तीस फ्लॅटला मंजुरी बेकायदेशीर मंजुरी देण्यात आलेली आहे. मुळात हा जो काही रस्ता आहे हा रस्ता बारा मीटरचा असताना या ठिकाणी नऊ मीटरचा रोड देण्यात आलेला आहे. वास्तविक लेआउट प्रमाणे सँक्शन झालेला जो रोड आहे बारा मीटरचा तो न देता बिल्डिंग प्लॅन मध्ये तो बारा मीटर केलेला आहे. आणि या ठिकाणी जे आपण समोर पाहतोय की हे जे प्लॉटचे जे भूखंडाचं जे एकत्रीकरण ती जी परवानगी दिलेली आहे, हा जो मधला जो रोड असतो ज्या ठिकाणी रोड जर मध्ये जात असेल त्या ठिकाणी भूखंड एकत्रीकरण करता येत नाही, हे डेव्हलपमेंट कंट्रोल रूल्स मध्ये नमूद आहे. त्याच्या नियम बाह्यपणे जाऊन हे प्लॉटच्या भूखंडाचं एकत्रीकरण करून जवळजवळ अडीच हजार स्क्वेअर मीटरचा हे अतिरिक्त एफ एस I बेकायदेशीरपणे देण्यात आलेला आहे. आणि ज्या पुढे आम्हाला ज्या समस्याला उद्भवणार आहे की जसं की हे जे घेणारी ते ग्राहक आहे त्यांची तर फसवणूक होणार आहे, परंतु उद्या या ठिकाणी ज्या अडीचशे तीनशे गाड्या ज्या आतमध्ये येतील फोर व्हीलर, त्यामुळे आमची पूर्ण वाहतूक व्यवस्था मोडकळीस येईल. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे काही स्कूल व्हॅन येतील किंवा बाकी जो काही आम्हाला सार्वजनिक उपद्रव या दिवशी सहन सहन करावा लागणार आहे तो देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात सहन करावा लागणार. म्हणून आमचा या प्रकल्पाला विरोध असून महानगरपालिकेने याची तातडीने दखल घेऊन याबाबत जे काही कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला पुढे लोकशाही मार्गाने जे काही मार्ग आम्हाला उपलब्ध आहे त्या मार्गाने आम्हाला पुढे जावं लागेल.
बिल्डिंग आहे.
आम्ही जवळजवळ सात महिन्यापासून पाठपुरावा करतो. या ठिकाणी जे काही बिल्डरला माहिती होतं, त्याच्या मनात होतं की हे काम आपण बेकायदेशीर आहे, त्याने या ठिकाणी तीनशे जवळजवळ लेबर लावून त्यांना इथं राहण्याची व्यवस्था करून पहाटे सहा वाजल्यापासून तर रात्री सात साडेसात वाजेपर्यंत या ठिकाणी बा-, बांधकाम करण्यात येत होतं. तर त्यावेळी आम्ही याबद्दल स-, पोलीस स्टेशनला देखील तक्रारी दिल्या, पु-, अ, स-, गंगापूर पोलीस स्टेशनला तिथे स्वतः प्रत्यक्ष त्यावेळेचे जे काही, अ, सिनियर पी आहे ते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्यानंतर जे आता सोनवणे मॅडम आहेत त्यांच्याकडे सुद्धा आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत की हा जो काही उपद्रव आहे या संदर्भामध्ये कारवाई व्हावी, परंतु काही, अ, प्रदूषण म-, नियंत्रण महामंडळाकडे दिलेले आहे, त्यानंतर कामगार आयुक्तांकडे दिलेलं आहे, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.
पोल्युशन कंट्रोल बोर्डला, लेबर लेबर कमिशनर.
या ठिकाणी नियमबाह्य क- काम होत असून परवानगी त्वरित रद्द करून संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी आणि दोषी अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई व्हावी, बेकायदेशीर बांधकामाचा तज्ज्ञांमार्फत चौकशी व्हावी अशा मागण्या रहिवाशांनी या ठिकाणी केल्या आहेत. या ठिकाणच्या नागरिकांच्या या आरोपाबाबत बांधकाम व्यावसायिक पंकज पुरिया यांनी खुलासा करत नागरिकांच्या आरोपांचं खंडन केलंय. न्यायालयानं आमच्या बाजूने निकाल दिला असल्याचं मत बांधकाम व्यावसायिकाने व्यक्त केलं आहे. बाईट. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.